जळगाव जिल्ह्यातील मेहरुण येथील 53 वर्षांपासून सुरू असलेल्या मदरसा अनवारुल उलूमच्या प्राचार्यपदी कारी मुश्ताक खलील शेख इशाती यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली. 1 मे 2025 पासून त्यांनी प्राचार्यपदाचा कार्यभार स्वीकारला असून या नियुक्तीबद्दल एकता संघटना, वक्फ बचाव समिती आणि हुफ्फाज फाउंडेशन यांच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला. कारी इशाती यांनी 1994 पासून मदरशामध्ये शिक्षक म्हणून सेवा दिली असून त्यांनी अक्सा मस्जिद व जामा मस्जिदमध्येही इमाम आणि नायब इमाम म्हणून सेवा बजावली आहे. सत्कारप्रसंगी बोलताना त्यांनी धार्मिक शिक्षणासोबत आधुनिक शिक्षण आणि अपूर्ण बांधकाम पूर्ण करण्याचा संकल्प व्यक्त केला. या कार्यक्रमात मुफ्ती खालिद, मुफ्ती रमीज, फारुख शेख, हाफिज रहीम पटेल, रज्जाक पटेल आणि इतर मान्यवरांची विशेष उपस्थिती होती. SF news Maharashtra खास बातमी.